लोकार्पण सोहळा आहे एस टी स्टँडवरती अं, आमदार राणा अं, पाटील साहेब यांच्या हस्ते तिथं नारळ फोडला जाईल. तिथून मिरवणुकीने अं, सर्व मान्यवरांना घेऊन गावात आल्यानंतर अं, ग्रामदैवत खंडोबाचं अं, दर्शन घेऊन त्यानंतर अं, त्या मिरवणुकीचं जाहीर सभेमध्ये रूपांतर होईल. त्याचा निधी जवळपास अं, दोन को एक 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 कोटी नव्याण्णव लाखाचा निधी होता आणि जीएसटी वजा होता अं, एक कोटी सदुसष्ट लाखात जवळजवळ काम होतं ते. त्याच्यामध्ये रस्त्यासाठी एक कोटी छत्तीस लाख आणि एकतीस उर्वरित एकतीस लाख रुपये पथदिव्यासाठी अं, निधी होता. सगळ्यांच्या समोर झालेलं आहे, चांगल्या प्रतीचं काम झालेलं आहे. काम करताना आपण ग्रामपंचायतला अं, आवाहनही केलं होतं की गावानी एक सिव्हिल इंजिनियर त्या कामाच्या देखरेखीसाठी नेमावा, कारण अशी कामं पुन्हा पुन्हा होत नसतात. साधारण पन्नास वर्षाच्या भवितव्याचा विचार करून अं, हे काम आपण पूर्ण केलेलं आहे. तुळजापूर तालुक्याचे आमदार अं, राणा जगजितसिंह पाटील साहेब, माजी मंत्री बसवराज पाटील साहेब आणि माजी आमदार सुजितसिंह ठाकूर साहेब, त्यानंतर जिल्ह्याचे अध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, माजी अध्यक्ष नितीन काळे साहेब, अ, सुनीलराव चव्हाण त्या कार्यक्रमाला उपस्थित असतील. या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण घेतोय.